रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
बेकायदेशीर जमाव जमवून महिलेची जमीन बळकावण्याचा प्रयत्न करणाऱ्या टिपू पठाण टोळीवर मोक्का कारवाई केली आहे. त्यानंतर गेली पाच महिने फरार असलेल्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकाने जेरबंद केलं आहे. उबेद खान असं या गुंडाचं नाव आहे. याबाबत मासे विक्री करणाऱ्या रुपाली परदेशी यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली होती. त्यांनी आपल्या घराशेजारील प्लॉट विकत घेतला होता. त्यावर शेड टाकली होती. टिपू पठाण हा तेथे आला. त्याने ही जागा माझी आहे असे म्हणून परदेशी यांचे पत्र्याचे शेड काढून त्यावरील परदेशी यांचे नाव टिपू पठाण याने खोडले. जागा पाहिजे असल्यास वीस लाख रुपयांची मागणी करून जबरदस्तीने प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी या प्रकरणी टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण यांच्यासह दहा जणांवर गुन्हा दाखल करून त्यातील अनेकांना अटक केली आहे. त्यांच्यावर मोक्का अन्वये कारवाई केली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट पाचचे पोलीस पथक फरारी आरोपींचा शोध घेत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार अकबर शेख, विनोद शिवले व प्रताप गायकवाड यांना माहिती मिळाली की उमेद अन्सार खान हा मांजरी येथील शिंगोटे पार्क येथे राहत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी उबेद खान याला पकडले. पुढील कारवाईसाठी त्याला काळेपडळ पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.